अखेर कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती सभापतीपदी पत्रकार रविंद्र घोडविंदे तर उपसभापतीपदी जालिंदर पाटील बिनविरोध. कल्याण कृषी उत्पन्न बाजार समिती महायुतीने काबीज केल्याने आमदार किसन कथोरे यांचे जवळचे शिष्य मानलेले पत्रकार रविंद्र घोडविंदे यांची बिनविरोध तर उपसभापतीपदी जालिंदर पाटील यांची निवड निवडणूक निर्णय अधिकारी महोदयांनी केली. यावेळी सभापती पत्रकार रविंद्र घोडविंदे, उपसभापती जालिंदर पाटील व शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख अरविंद मोरे यांनी दिली सिद्धेश्वर वार्ता न्यूजला प्रतिक्रिया.
कल्याण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आज सभापती उपसभापतीपदाची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये महायुतीचे आम्ही सर्व पदाधिकारी संचालक निवडून आलो होतो. अठरापैकी सतरा, त्यापैकी सभापती म्हणून माझी आज निवड झालेली आहे. या निवडीचं श्रेय मी आमचे प्रेरणास्थान आमदार किसन कथोरे साहेब, शिवसेनेचे नेते गोपालजी लांडगे साहेब, राष्ट्रवादीचे नेते प्रमोद हिंदूराव साहेब आणि माझ्या सर्व संचालकांना देतो. आणि संचालकांच्याच एकजुटीनं, एक विश्वासानं आम्ही कारभार करून बाजार समितीचा विकास करणार आहोत.
सर, विरोधकांनी पाहिलं तर मतदानाच्या दरम्यान खूप आक्रमकता घेतली होती, कारण की इथल्या सुविधा सुविधापासून नागरिक, व्यापारी हे जे काही वंचित अनेक काही इथल्या मूलभूत सुविधा आहेत, त्यांच्यावर कसं लक्ष देणार?
मुळात विरोधकांकडे काही मुद्देच नव्हते. बाजार समितीची जागा आहे, ती जागा एक खाडी किनारी असल्यामुळे इथे पावसाळ्यात पाणी भरतं, रस्त्यांची समस्या आहे. मागील पाच वर्षामध्ये बाजार समिती कर्जमुक्त केली आणि आता या पाच वर्षानंतर जी विकास कामं आहेत पायाभूत, ती विकास कामं केली जातील आणि सर्व संचालक त्यासाठी एकजुटीनं एक विश्वासानं काम करतील आणि त्यांच्या विश्वासानं आम्ही एकजुटीनं काम करून बाजार समितीचा विकास करणार आहोत. या इथे येणारा व्यापारी असेल, इथे असणारा शेतकरी असेल, माथाडी असेल, मापाडी असेल, या सर्व घटकांच्या विकासासाठी आम्ही काम करणार आहोत.
सभापतीच्या निवडणुका आज या ठिकाणी बिनविरोध झालेल्या आहेत. महायुतीचे घोडविंदे सर आणि जालिंदर पाटील साहेब सभापती आणि उपसभापती पदी या ठिकाणी विराजमान झालेले आहे. महायुतीच्या ताब्यामध्ये शेतकरी असून द्या, सेवा सोसायटी असून द्या, ग्रामपंचायत सदस्य असून द्या, फुलवाले असून द्या, अन्नधान्यवाले असून द्या, मार्केट आपला लक्ष्मी मार्केट असून द्या, या सर्वांनीच महायुतीच्या सर्व उमेदवारावर विश्वास व्यक्त केलेला आहे. या विश्वासाला तडी करण्याचं काम या ठिकाणी जालिंदर पाटील साहेब आणि रवींद्र घोडविंदे साहेब या ठिकाणी नक्की पार पडतील. या ठिकाणी विकासाची कामं जी आहेत ती विकास कामं करण्यासाठी प्राधान्य देतील आणि लवकरच कृषी उत्पन्न बाजार समितीचा कायापालट करण्याचं काम या दोन्ही सभापती आणि उपसभापतीच्या माध्यमातून केलं जाईल आणि आपल्याला या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीचं सुशासन प्रशासनाच्या मार्फत या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केला जाईल एवढंच. आणि रस्ते असून द्या, कचरा असून द्या किंवा ड्रेनेज व्यवस्था असू द्या, आजच्या सर्व ज्या समस्या आहेत ते कथोरे साहेबांनी आम्हाला त्यावेळीच आश्वासन दिलं होतं, वचन दिलं होतं आणि त्याप्रमाणे कथोरे साहेब या ठिकाणी लक्ष देऊन जास्तीत जास्त निधी महाराष्ट्र शासनाचा या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कल्याण याच्यामध्ये देणार आहेत आणि त्यामुळे लवकरच हा कायापालट इथं होईल याबद्दल माझ्या मनात कुठल्या पद्धतीने शंका नाही.
उपसभापती महोदय, एकशे दहा कोटीचं बजेट आहे एपीएमसी मार्केटचं आणि खनन समस्या आहे, त्या समस्याचं निराकरण कसं करणार आहात? शेतकरी नाराज आहे, टोलाही नाराज आहे, सर्व कडधान्यवाले आडत सुद्धा नाराज आहेत, त्यावर कसा उपाय निवडला?
आज आमच्या मोरे साहेबांनी सांगितलं का हे आमच्या सर्व युतीच्या नेत्यांनी सर्व आम्हाला जे जे उमेदवार निवडून आले त्यांना निवडून आणण्यासाठी या युतीच्या सर्व नेत्यांनी खूप प्रयत्न केले आणि त्यांच्या आशीर्वादाने आज आम्ही इथे निवडून आलो, आज या पदावर बसलोय. आणि त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलंय, पहिलं या बाजार समितीचं विकासाचं काम करायचं, ज्या काय फुल मार्केट मुख्य म्हणजे शेतकरी, अन्नधान्य मार्केट, आडते यांचे काय जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्हाला युतीचे आमचे सर्व नेते मुख्यमंत्र्यांपासून तो उपमुख्यमंत्री सर्व सहकार्य करणार आहेत. जे काय रस्त्यांच्या समस्या आहेत, इतर काय समस्या आहेत, त्या सर्व समस्यांसाठी आज नेत्यांचा आमच्या मागे खूप मोठा पाठबळ आहे आणि त्यांच्या आशीर्वादाने या सर्व समस्या आम्ही इथं सोडू असं मला सांग.
तुमच्या विभागातल्या कल्याण ग्रामीणच्या विभागामधल्या शेतकऱ्याचा असा प्रश्न होता सिद्धेश्वर न्यूजला की आमच्या आम्हाला मतदानाचा हक्क यावेळी हिरावून घेतलेला आहे, त्यामध्ये राजकारण झालेलं आहे, त्यावरती आता जे हिरावून घेतलेलं मतदान आहे शेतकऱ्यांचं, पुढच्या लोकसभा निवडणूक त्यांना मतदान भेटेल का? काय सांगाल?
ते शासनाचा निर्णय आहे, कारण शासनाने मागच्या वेळेला ते प्रत्येक शेतकऱ्याला अधिकार दिलेला होता, परंतु त्याच्यानंतर पुन्हा जे काही पूर्वीपासूनच जे सेवा सोसायटींच्या जे जे सदस्य आहेत त्यांना मतदानाचा अधिकार आहे तो पुन्हा बहाल केल्यामुळे तो त्यामुळे तो त्याच शेतकऱ्यांना मतदानाचा.
नवनिर्वाचित सभापती रविंद्र घोडविंदे, उपसभापती जालिंदर पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेना उपजिल्हा प्रमुख अरविंद मोरे, दिनेश कथोरे, माजी सभापती चंद्रकांत पाटील, शिवसेना जिल्हा सचिव नरेश पाटील, भाजपा कल्याण जिल्हा प्रमुख शेखर लोणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनोहर पाटील, शारदा पाटील, समाजसेवक अजित पाटील आदी मान्यवर, महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, बाजार समिती सर्व संचालक, अधिकारी, कर्मचाऱ्यांनी सभापती रविंद्र घोडविंदे, उपसभापती जालिंदर पाटील यांना पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले व पुढील वाटचालीस शुभेच्छा. रिपोर्ट सिद्धेश्वर वार्ता न्यूज, कल्याण. दर्शक बांधवांनो, आपल्याला बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.